आदरणीय बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व श्रोते हो आणि मान्यवर मंच, सर्वांचे आभार व्यक्त करण्यापूर्वी एक सांगावंसं वाटेल मला. ज्या महामानवामुळे, ज्या महामानवाच्या अथक प्रयत्नांमुळे लोकशाहीची फळं आपल्याला चाखायला मिळत आहेत, एक सुंदर, सुखी आणि समाधानी आयुष्य आपल्याला जगायला मिळत आहे, असे महामानव केवळ भारतरत्नच नव्हे तर ज्यांना विश्वरत्न ही उपाधी योग्य राहील, जास्त योग्य राहील, असे महामानव केवळ दलितांचेच नव्हे, केवळ दलितांचेच नव्हे तर संपूर्ण मानवजातीचे जे कैवारी आहेत, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संपूर्ण आयुष्य लोकशाही बळकट करण्यासाठी, लोकशाही रुजवण्यासाठी वेचलं, मला वाटतं अशा महामानवाला आपण सर्वांनी सर्वप्रथम अशा महामानवाचे आभार व्यक्त केले पाहिजे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुरुवातीला ADIO Dhas madam यांनी सर्व मान्यवरांचा परिचय करून दिला. DIO Dusane साहेबांनी प्रास्ताविक केलं, त्यांचे आभार. निमंत्रित व्याख्याते प्राध्यापक श्री जयदेव डोळे सर, अगदी एका फोन कॉलवर, दुसाने साहेबांनी माझ्यासमोरच त्यांना फोन केला होता, अगदी एका शब्दावर आजच्या कार्यक्रमाला यायला तयार झाले अगदी अल्पावधीमध्ये. आणि बाबासाहेबांचे विचार किती उच्च कोटीचे होते याची काही खास उदाहरणं त्यांनी बाबासाहेबांनी जे डिबेट केले होते त्या माध्यमातून आपल्याला दिली, आपल्याला सांगितली आणि त्या अनुषंगाने लोकशाहीचं महत्त्व आपल्याला सांगितलं. त्याबद्दल प्राध्यापक जयदेव डोळे सरांचे विशेष आभार. ज्यांच्या संकल्पनेतून अगदी 11th आवरला निर्णय घेऊन आजचा कार्यक्रम आयोजित केला गेला, असे आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी सर. अध्यक्षीय भाषणात सरांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त केवळ बाबासाहेबांचंच महत्त्व नव्हे तर लोकशाही, निवडणूक प्रक्रिया आणि मतदान प्रक्रियेचं महत्त्व किती उच्च आहे आणि त्याचा आपण किती आदर करायला हवा याबद्दल महत्त्व आपल्याला पटवून दिलं, सांगितलं, त्याबद्दल आदरणीय जिल्हाधिकारी सरांचे आभार.
आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देखील कंदडकर मॅडमने खास शैलीत आपल्याला करून दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार. अगदी अल्पावधीमध्ये आपण मोठ्या संख्येत कार्यक्रमाला हजर राहिलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपण सर्व श्रोत्यांचे सुद्धा मनापासून आभार. बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माननीय अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.